जोपर्यंत आपण आपल्या भूतकाळाशी रडत बसतो, तोपर्यंत वर्तमान हातातून निसटत राहतो. ज्या दिवशी आपण भूतकाळाला हसत निरोप देतो, त्याच दिवशी भविष्य आपल्याला आनंदाने मिठी मारतं. नाती नेहमी जपली जातात ती प्रेमाने, काळजीने आणि विश्वासाने. कारण नात्याचा पाया जर पैशावर किंवा स्वार्थावर ठेवला, तर ती नाती वादळाच्या झटक्यात कोसळतात. मनुष्याची खरी ताकद त्याच्या शब्दात किंवा शरीरात नसते, तर त्याच्या शांततेत दडलेली असते. शांततेत इतकी ताकद असते की ती समोरच्याला त्याच्या चुकांची जाणीव करून देते. आपण किती वेळा पडलो हे महत्त्वाचं नाही, आपण किती वेळा उठलो हे महत्त्वाचं आहे. कारण प्रत्येक वेळी पडल्यावर उठणं म्हणजे आयुष्य जिंकणं. कधी कधी हसत चेहरा खूप दुःख लपवतं. म्हणूनच लोकांना त्यांच्या हसण्यावरून कधीही कमी लेखू नका. कदाचित ते हसून जगाला धीर देत असतील. जो स्वतःशी प्रामाणिक असतो, त्याला जगाशी खोटं बोलण्याची गरज पडत नाही. कारण अंतःकरणाशी प्रामाणिक राहणं म्हणजेच खरी श्रीमंती आहे. आयुष्याचं खरं सौंदर्य हे मिळालेल्या गोष्टींमध्ये नसतं, तर जे नाही त्याला हसत स्वीकारण्यात असतं. ज्याच्याकडे समाधान आहे, त्याच्याकडे संपूर्ण विश्व आहे. जगाला बदलायचं असेल तर आधी स्वतःला बदला, कारण जग आपल्या प्रतिबिंबासारखं आहे. आपण जसं हसू, तसंच जगही आपल्याकडे हसतं. कधी कधी वाटतं की स्वप्न खूप मोठं आहेत, दूर आहेत, पण लक्षात ठेवा, प्रत्येक मोठं स्वप्न एखाद्या छोट्या पावलापासूनच सुरू होतं. मनुष्याला मोठं होण्यासाठी संपत्ती नको, तर मोठं हृदय लागतं. कारण संपत्तीने फक्त घर मोठं होतं, पण हृदयाने घराला खरं कुटुंब मिळतं. जीवनात सगळं मिळूनही समाधान नसेल तर ती कमाई व्यर्थ आहे. पण थोडं मिळालं तरी त्यात आनंद सापडला तर तेच खरं सुखी आयुष्य आहे. माणूस बदलतो तेव्हा त्याची ओळख बदलते, पण जेव्हा त्याची विचारसरणी बदलते तेव्हा त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून जातं. नाती टिकवताना कधी कधी अहंकार गिळावा लागतो, पण लक्षात ठेवा, तुटलेलं नातं जोडायला संपूर्ण आयुष्य कमी पडतं. काही जखमा दिसत नाहीत, पण त्या आयुष्यभर जाणवत राहतात. त्या जखमा आपण मजबूत झालो याचं जिवंत उदाहरण असतात. आयुष्याला पुस्तकात प्रत्येक दिवस एक नवं पान असतं. काही पान दुःखाची असतात, काही आनंदाची, पण शेवटी संपूर्ण पुस्तक वाचूनच आपल्याला त्याची खरी किंमत कळते. ज्या मनुष्यानं दुःख अनुभवलं नाही, त्याला आनंदाची खरी किंमत कधीच कळत नाही. दुःखच आनंदाचं खरं सौंदर्य शिकवतं.
अपेक्षा जितक्या कमी तितकं आयुष्य शांत. कारण अपेक्षा वाढल्या की मन रिकामं होतं, पण कृतज्ञता वाढली की मन नेहमी संपन्न राहतं. जगण्यात चुका होणं अपरिहार्य आहे, पण प्रत्येक चुकातून शिकणं हेच आपलं खरं सामर्थ्य आहे. कारण चुका आपल्याला पाडत नाहीत, तर उभं राहायला शिकवतात. ज्यांचं मन स्वच्छ असतं त्याला लोक न पाहताही ओळखतात. कारण चांगुलपणा कधीच लपून राहत नाही, तो आपोआप झळकतो. जीवनात जे मिळतं त्यात आनंद मानायला शिकलं की आपल्याला सुखासाठी कधीही बाहेर शोधावं लागत नाही, कारण खरं सुख आपल्या मनातच असतं.